बातमी आहे साईंच्या शिर्डीमधनं. सुरक्षेच्या कारणास्तव Shirdi साई मंदिरात दर्शनासाठी जाताना शिर्डीच्या ग्रामस्थांना आता ओळखपत्राची सक्ती केली जाते. न्यायालयाच्या सुरक्षेच्या आदेशानंतर मंदिर सुरक्षा विभागानं हा निर्णय घेतलाय. नवीन दर्शन रांग सुरू झाल्यानंतर शिर्डी ग्रामस्थांसाठी दररोज म्हणजे रोजचं दर्शन घेण्यासाठी गावकरी गेट क्रमांक चार इथून प्रवेश मिळवतात. तसंच साई मंदिर परिसरामध्ये प्रशासकीय कामासाठी जाताना ग्रामस्थ आणि भाविक दोघांना सुद्धा ओळखपत्र दाखवूनच प्रवेश दिला जाईल. सर्वसामान्य भक्तांना मात्र नवीन दर्शन रांगेतनं असलेल्या दर्शन व्यवस्थेत कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.